पुणे मुंबई यशवंतराव चव्हाण एक्सप्रेसवेवर टू व्हीलर चालवण्यास परवानगी नसतानाही मोटरसायकलस्वार स्वतः आपल्या परिवाराचा जीव धोक्यात घालून एक्सप्रेसवेवर सर्रास प्रवास करताना दिसून येत आहे. उर्से टोल ते लोणावळा दरम्यान हा प्रवास सुरू होता. या प्रवासावेळी हा दुचाकीस्वार अतिवेगात असलेल्या मोठ्या वाहनांना ओव्हरटेक करत होता. त्यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र अशा पद्धतीने सर्रास प्रवास करणे धोकादायक ठरू शकते. महामार्ग पोलिसांची नजर चुकवून द्रुतगती मार्गावर हा प्रवास सुरू असल्याचे चित्र दिसून येत आहे.